तर मित्रांनो, समोर तुमच्या स्क्रीनवरती आहे भारतातला most advance electric commercial vehicle Montra Eviator. आणि ह्या इलेक्ट्रिक कमर्शियल व्हेकलची माहिती घेण्यासाठी मी आलेलो आहे पुण्यातील मोंट्राच्या शोरूममध्ये.
आणि ओव्हरऑल इथला एक्सपिरियन्स कसा आहे, कुठले कुठले मॉडेल्स आहेत याच्याबद्दल माहिती घेऊया. तुम्हाला माहिती असेल भारत मोबिलिटी एक्सपोमध्ये मी मोंट्रा एव्हिएटरचा जो व्हिडिओ हा केलेला होता, तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला होता. तर म्हटलं चला पुण्यामध्ये मोंट्राचं जे शोरूम आहे, जे की तुम्ही माझ्या मागे पाहत आहे ॲटोबान व्होल्टिगो, तर हे शोरूम इथे ओपन झालेले आहे आणि त्यांचा जो Montra Eviator आहे जो की तुम्ही पाहू शकता, म्हणजे सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर सर्वात जास्त रेंज, त्यानंतर सर्वात जास्त पेलोड आणि भरपूर असे सेगमेंट फर्स्ट फीचर जे आहे ते हा पिकअप तुम्हाला ऑफर करतो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती ह्या पिकअपबद्दल सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या डीलरशिपला तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला आपण माहिती घेऊया मोंट्रा एव्हिएटरबद्दल. तर मित्रांनो, समोर आहे मोंट्राचा एव्हिएटर. आता महत्त्वाची गोष्ट, फ्रंट जे डिझाईन आहे हे देखील तुम्हाला ॲग्रेसिव्ह इथे पाहायला भेटतं, बट ज्या पर्पजसाठी ही गाडी वापरली जाणार आहे म्हणजेच मागच्या साईडला जे मटेरियल वगैरे घेऊन जायचं आहे तो हौदा देखील तुम्हाला मोठा भेटतो. म्हणजे लांबी जर पाहिली तर दहा पॉईंट चार फूट आहे, रुंदी पाच पॉईंट सात फूट आहे. आणि सेगमेंटमध्ये तुम्हाला जर विचार केला तर ह्या गाडीमध्ये जो पेलोड आहे हा भेटतो तुम्हाला सतराशे किलोचा. ये सतराशे किलोचा पेलोड आहे. आणि तुम्ही गाडीची ओव्हरऑल साईज वगैरे पाहिलं ना, तुम्हाला वाटेल ही मोठी गाडी आहे, बट पिकअप सेगमेंटमध्ये जर पाहिलं ना तर ह्या गाडीमध्ये तुम्हाला जो पेलोड आहे हा सुद्धा चांगला इथे कंपनीने ऑफर केलेला आहे. पण आता हे तर झालं मागच्या हौद्याबद्दल. आता आपण थोडंसं गाडी ज्यावेळेस रोडवरती चालते ना, ओव्हरऑल सस्पेन्शन आणि टायर प्रोफाईल कसं याच्याबद्दल विचार करूया. इथे जर पाहिलं तर तुम्हाला जे टायर आहेत हे सात डबल झिरो आर पंधराचे जे टायर प्रोफाईल आहे हे तुम्हाला इथे पाहायला भेटते. प्लस तुम्हाला फ्रंट साईडला आणि रिअर साईडला जो पाट्यांचा यूज आहे ना हा झालेला, तुम्ही पाट्यांची साईज पाहू शकता. त्यामुळे ओव्हरऑल गाडीमध्ये तुम्ही मटेरियल भरलं आणि त्यानंतर रोडवरती चालवली ना गाडी, तरी देखील ओव्हरऑल जी स्टेबिलिटी आहे आणि जो परफॉर्मन्स आहे गाडीचा तो देखील चांगला राहतो, कारण की जे सस्पेन्शन आहे ना ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला इथे पाहायला भेटतं. आणि एव्हिएटर हा जो पिकअप ट्रक आहे ना हा ई व्ही सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता लॉन्च झालेले आहे आणि पुणे आणि मुंबई या ठिकाणी यांचे शोरूम आहेत. बट तुम्ही पॅन महाराष्ट्र पूर्णपणे सर्व्हिस घेऊ शकता. जो डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट नक्कीच करू शकता. बाकी फ्रंट प्रोफाईलमध्ये आपण थोडंसं पाहूया. इथे जर पाहिलं तर इथे अगेन एक ॲग्रेसिव्ह जो लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. जे हेडलॅम्प आहेत इथे प्रोजेक्टर देण्यात आलेले आहेत, हॅलोजन आहेत, फोग लॅम्प देखील तुम्हाला जर पाहिलं तर इथे ऑफर करण्यात आलेले नाही आहेत, बट टर्न इंडिकेटर तुम्हाला इथे हॅलोजनमध्ये मिळून जातात. इथे टोईंग हुक लावण्याची जी जागा आहे ती देण्यात आलेली आहे.
मॉन्ट्राचा जो लोगो आहे हा तुम्ही पाहू शकता. सोबतच वायपर प्लस त्याला डेडिकेटेड जो वॉशर आहे हा सुद्धा कंपनीने इथे ऑफर केलेला आहे. आणि तुम्ही जर कम्प्लीट बिल्टअप करून जर घेतली ना गाडी तर गाडी अशी काय दिसते. पण तुम्ही तुमच्या पर्पजनुसार देखील ही गाडी जी आहे ते घेऊ शकता. आता गाडीमध्ये जर पाहिलं रेंज, आता रेंज जर पाहिली तर कंपनीने दोनशे पंचेचाळीस किलोमीटरची जी रेंज ही ॲक्च्युअलमध्ये क्लेम केलेली आहे. पण महत्त्वाचा मुद्दा की ज्यावेळेस रोडवरती गाडी चालेल आणि त्यानंतर मग ज्यावेळेस मटेरियल आपण गाडीमध्ये भरू त्यानंतर मग किती रेंज देईल.
रिअलमध्ये तुम्ही जर विचार केला तर एकशे सत्तर किलोमीटर पुढच्या पाच वर्षांसाठी तुम्हाला रेंज ही गाडी देऊ शकते.
बट भरपूर असे कस्टमर आहेत की ज्यांनी सांगितले की आमच्या गाडीमध्ये कमी लोड होता आणि त्यामध्ये जर पाहिलं तर आम्हाला जवळपास दोनशे किलोमीटरपर्यंत सुद्धा जी रेंज आहे ही गाडीने जे आहे ते दिलेली आहे. सो माझ्या मते रेंज जर पाहिली ना तर सेगमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला चांगली जी रेंज आहे ही Montra Eviator ऑफर करते. पण आता थोडंसं आपण इंटिरियर देखील चेक करूया. ओव्हरऑल गाडी जर तुम्ही फ्रंट साईडने पाहिली ना तर हा जो एरिया हा देखील पुढे आलेला आहे. सो इन केस क्रॅश किंवा काही इम्पॅक्ट वगैरे झाला तरी देखील सेफ्टी दृष्टीने जर पाहिलं तर ही जी कॅबिन आहे ही बनवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला डोअर हँडल मिळून जातं. एक लिटरची बॉटल तुम्ही इथे ठेवू शकता. असं काय तुम्हाला एक स्पेशियस जे कॅबिन आहे हे इथे देण्यात आलेलं आहे. आणि हे सीट जर पाहिलं ना एकदम फ्लॅट आहे, म्हणजे ड्रायव्हरच्या साईडला जे बसणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणि हे सुद्धा. सो हे तुम्ही जर मागे घेतलं ना म्हणजे ॲडजस्टेबल देखील आहे. आणि इन केस समजा ड्रायव्हरला थोडंसं थांबायचं आहे, आराम करायचा आहे तर त्याच्यासाठी सुद्धा जर पाहिलं तो इथे व्यवस्थित आराम देखील करू शकतो. तो हे देखील माझ्या मते चांगले आहे बरं का. बाकी ते फ्लॅट पूर्णपणे जो फ्लोअर आहे हा तुम्हाला मिळून जातो. आणि ऑब्विसली ई व्ही आहे, सो इथे ब्रेक आणि ॲक्सलरेशन जे आहे ते देण्यात आलेले आहे. डेडिकेटेड जी फूट स्टेप आहे ही देखील तुम्हाला इथे मिळून जाते. इथे पकडण्यासाठी जो हँडल आहे हा देखील ऑफर करण्यात आलेला आहे. बाकी तुम्ही स्टेअरिंग व्हील पाहू शकता. असं काय जे स्टेअरिंग आहे हे इथे ऑफर करण्यात आलेले आहे. आपण एकदा इग्निशन ऑन करूया. सो असं काय इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंग आहे हे इथे ऑफर करण्यात, तुम्ही पाहू शकता किती स्मूथ आहे. त्यानंतर इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर इथे देखील तुम्हाला एकदम प्रॉपर इन्फॉर्मेशन भेटते. इथे गाडीची बॅटरी किती चार्ज आहे, then temperature बॅटरीचं, then odometer किती झाले. आता ही गाडी जर पाहिली चौदा हजार आठशे तेरा किलोमीटर चाललेली आहे. सोबतच रेंज इथे दाखवते, म्हणजे अजूनसुद्धा एकशे त्र्याहत्तर किलोमीटर गाडी जी आहे ते जाऊ शकते. जे एक्स्ट्रा फीचर देखील तुम्हाला मिळून जातात
या गाडीचे नेक्स्ट मॉडेलसुद्धा एक येणार आहे.
त्या अपडेटमध्ये ना तुम्हाला इथे एक स्क्रीन ए सी हे सुद्धा मिळून जाणार आहे. इथे U S B type A जो पोर्ट आहे हा सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि इथे जर पाहिलं तर न्यूट्रल, त्यानंतर सिटी म्हणजे तुम्ही जर सिटीमध्ये चालवत असाल तर सी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर पॉवर म्हणजे तुम्हाला पॉवर जास्त पाहिजे, घाटामध्ये तुम्ही चाललेला आहात, लोड जास्त आहे, सो तिथे देखील तुम्ही हा जो मोड आहे हा यूज करू शकता. आणि सोबतच रिव्हर्स मोड देण्यात आलेला आहे. हॅझार्डस लाईटचं बटन आहे इथे देण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही एक स्क्रीन आफ्टर मार्केट बसू शकता. इथे ग्लव बॉक्स आहे आणि लॉकेबल देखील आहे. सो हे सुद्धा जर पाहिलं तर चांगलं कम्प्लीट पॅकेज जर पाहिलं ड्रायव्हरसाठी सुद्धा चांगला स्पेस तुम्हाला इथे मिळून जातो.
प्लस डोअर हँडलवरती जर पाहिलं ते तुम्हाला कारसारखा जो डोअर हँडल आहे किंवा तुम्ही इथे मॅन्युअली जे आहे ते window roll up roll down करू शकता. कुठल्याही ई व्हीचा तुम्ही जर एक महत्त्वाचा पार्ट पाहिला तो असतो बॅटरी पॅक.
तर चाळीस किलोवॅट आवरचा
बॅटरी पॅक देण्यात आलेला आहे आणि तो तुम्ही पाहू शकता एकदम प्रॉपर पद्धतीनं मेटलच्या गार्डसोबत इथे तो इन्स्टॉल करण्यात आलेला आहे. आणि ह्या गाडीमध्ये सी सी एस टूचा जो सपोर्ट आहे तो देखील येतो. म्हणजे जशी तुम्ही कार चार्ज करता ना तशी ही गाडीसुद्धा तिथे सपोर्ट करते. तीस किलोवॅट जो कॅपॅसिटी ती इथे देण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे तुम्ही जवळपास साठ ते नव्वद मिनिटामध्ये ना ही गाडी फुल चार्ज करू शकता आणि पुढची जर्नी तुम्ही स्टार्ट करू शकता. आणि सोबतच सात पॉईंट चार किलोवॅट आवरचा डेडिकेटेड जो ए सी फास्ट चार्जर आहे तो सुद्धा या गाडीसोबत येतो. तो तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा तुमचं जे गोडाऊन आहे तिथे सेट करू शकता. सो तिथे देखील एक अराउंड पाच ते सहा तासामध्ये ही गाडी फुल चार्ज होऊन जाते. बरं, जे फर्स्ट इन सेगमेंट फीचर आहे ना त्याच्यामध्ये ह्या गाडीचं जे टॉप स्पीड आहे ना ते ऐंशी किलोमीटरचं प्रति तासाचं आहे. त्यामुळे तुम्हाला पटकन एखाद्या दुस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचायचं आहे, अशा कंडिशनला ह्या गाडीचा जो परफॉर्मन्स आहे ना तो देखील चांगला राहतो.
तर ह्या गाडीची जी ग्रेडेबिलिटी आहे
तर टेरेनमध्ये पंचवीस टक्के आहे आणि सोबतच फ्लॅट सरफेसवरती म्हणजेच रनिंग ग्रेडेबिलिटी जर पाहिली तर ती पस्तीस टक्के असणार आहे. सोबतच गाडीमध्ये जी मोटर यूज झालेली आहे ती देखील महत्त्वाची आहे. त्याची तुम्ही जर पॉवर पाहिली तर ऐंशी किलोवॅट आणि सोबतच तीनशे न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करून देते. त्यामुळे घाट सेक्शन आहे, खूप चढ उतार आहे, खराब रोड आहे, अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही ही गाडी चांगल्या पद्धतीनं चालू शकता. गाडीच्या वॉरंटीबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया.
रेग्युलर वॉरंटी पाच वर्ष किंवा एक लाख पंच्याहत्तर हजार किलोमीटरची या गाडीसोबत तुम्हाला मिळून जाते. सोबतच ही वॉरंटी तुम्ही एक्सटेंड देखील करू शकता सात वर्ष दोन लाख पन्नास हजार किलोमीटरपर्यंत.
आणि कंपनीने एक ॲप देखील याच्यामध्ये दिलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही फ्लीट मॅनेजमेंट करू शकता, ज्याच्यामध्ये तुमच्या गाडीचं लोकेशन कुठे आहे, गाडीमध्ये आत्ता करंट जी स्टेटस आहे गाडीचं ते काय आहे, गाडीची चार्जिंग किती आहे, किती किलोमीटर गाडी जाऊ शकते, पुढचे चार्जिंग स्टेशन कुठे कुठे आहे, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती तुम्ही त्या ॲपमध्ये घेऊ शकता. सो फ्लीट मॅनेजमेंट जे ॲप आहे ते सुद्धा या गाडीमध्ये येऊन जातं. पंधरा लाख नव्याण्णव हजार एक शोरूम ह्या पिकअपची जर पाहिलं तर जी किंमत आहे एक शोरूम ती आहे आणि काही सबसिडीच्या स्वरूपात देखील तुम्ही जो डिस्काउंट आहे तुम्ही या गाडीवरती घेऊ शकता. आणि आत्ता आहे ना आपण ह्या गाडीच्या संदर्भात पूर्ण तुम्ही डिटेल माहिती तर पाहिलेली आहे. आता आपण यांच्या जे वर्कशॉप आहे जिथे गाडीची जी मेंटेनन्स आहे, सर्व्हिसिंग आहे ती केली जाते तिथे देखील जाणार आहोत. वाघोलीजवळ यांचं वर्कशॉप आहे, सो तिथे देखील मी तुम्हाला थोडीशी माहिती जी आहे ती देणार आहे. सो या गाडीच्या संदर्भात तुम्हाला अजून देखील काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. सो चला आता आपण थोडंसं त्यांच्या वर्कशॉपला जाऊया आणि तिथली माहिती घेऊया. तो मित्रांनो आम्ही आता आलेलो आहोत वाघोली मोंट्रा इलेक्ट्रिक जो पिकअप ट्रक आहे त्यांच्या वर्कशॉपमध्ये. आता इथे जर पाहिलं तर या गाड्यांचा जो मेंटेनन्सचा पार्ट आहे तो इथे केला जातो. म्हणजे या गाड्यांना जर पाहिलं ई व्ही जरी असलं तरी मेंटेनन्स जो आहे तो या गाड्यांना लागतो. आणि इथे जर पाहिलं तर प्रॉपर पद्धतीनं गाड्यांचं जे मेंटेनन्स आहे ते केलं जातं. हायड्रॉलिक जी सिस्टीम आहे ती देण्यात आलेली आहे. वाघोलीजवळ पुणे अहिल्यानगर जो हायवे तिथे तुम्हाला हे जे यांचं वर्कशॉप आहे पाहायला भेटतं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला ह्या पिकअपबद्दल जर इन्क्वायरी करायची असेल तर पॅन महाराष्ट्र यांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या उपलब्ध आहेत. तो तुम्ही कोकणामध्ये असेल, खानदेशमध्ये असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अशा सर्व ठिकाणाहून तुम्ही ह्या ज्या पिकअप ट्रकची ही इन्क्वायरी करू शकता आणि खरेदी देखील करू शकता. तो जे शेतकरी आहे ज्यांचं डेली रुटीन एक अराउंड शंभर ते दीडशे दोनशे किलोमीटरच्या दरम्यान आहेत, दूध व्यावसायिक आहेत, त्यानंतर फर्निचरवाले आहेत किंवा इंटरसिटी आहे ज्यांचं सिटीमध्ये जास्त रनिंग असतं, शंभर ते दीडशे किलोमीटर रनिंग होतं, तर त्यांच्यासाठी ही गाडी नक्कीच चांगला ऑप्शन आहे. आणि आम्ही ज्यावेळेस यांच्या मॅनेजमेंट टीमसोबत बोलत होतो तर त्यांनी असं देखील सांगितलं, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जी सुपा एम I D C आहे तिथे एक जो ओनर आहे ते सुपा एम I D C ते मुंबईचं सुद्धा ट्रॅव्हल करतात. आपण भविष्यामध्ये त्यांच्याशी देखील कॉन्टॅक्ट करण्याचा जो प्रयत्न आहे तो करूया. सो असं काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. बाकी भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.